रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरी पारायण, अध्याय पहिला, भाग सहावा. या कौरवा जरी वधावे तरी युधिष्ठिरादिका का न विधावे? हे येरे येरे आघवे गोत्रज आमुचे म्हणोनिया जळो हे झुंज. आपत्तिया न ये मज येणे काय काज महापापे देव बहुता परी पाहता. येथ ओखटे होईल झुंजारता. वर काहीं चुकविता लाभू आथी. तया विजयवृत्ती काहीं मज सर्वथा काजी नाही. एव राज्य तरी काहीं हे पावोनिया ये सकळाते वधावे मग जे भोगे भोगावे. जे जळोत आघवे पार्थू म्हणे तेणे सुखविण होईल ते. मल तैसे साहजिले वरी जीवितही वेचले याचिया लागी. परी ज्यासी घातुकीजे मग आपण राज्यसुख भोगिजे ते स्वप्नीही मन आजे करू न शके. तरी आम्ही का जन्मावे कवना लागी झिजावे. जरी वेढिला या चित्तावे. विरुद्ध म्हणे पुत्रा ते इच्छा कळू तयाचे काई हेचि फळे. जे निंदळीजे केवळ गोत्र आपुले हे मानिजे केवी धरिजे आपण वर्ज्याचिया होईजे. वरी घडे तरी कीजे भले इय. आम्ही जे जे जोडावे ते समस्ती इष्टी भोगावे. हे जीवितही उपकारावे काजी याच्या. आम्ही दीर्घ तेचि भूपाळ वेभाडुनिया सकळ या मग संतोषे विजेकुळ आपुले जे. तेचि हे समस्त. परी कैसे कर्म विपरीत जे झाले असती उद्यत झुंजावया. आतोरिया कुमरे सोडोनिया भोडारे शस्त्राबी जिवारे आरोपुनी. ऐशियाचे कैसेनि मारू कवना वीर शस्त्र धरू. निज हृदया करू घातु केवी हे नेणपी कवन. परी पैल भीष्म द्रोण जयांचे उपकार असाधारण.
आम्ही बहुत येथ शालक सारसे मातुळ अनेक. बंधुकी हे सकळ पुत्र नातू केवळ. इष्टही असती अवधारिया अति जवळीकचे सकळीक. सोयरे आमुचे म्हणोनिया दोष अथी वाचे बोलताची. हे वीर भालते करिती आताती तेथे मारुती. परी आपण म्हणे घातुक न चिंतावा त्रैलोक्याचे अनकळीक. जरी राज्य होईल प्राप्त तरी हे अनुचित नाचरे. जरी आजी येथ ऐसे कीजिये तरी कवनाच्या मनी उरिजे. सांग सुख केवी पाहिजे तुझे कृष्णा. जरी वधू करुनिया गोत्र जाचा परी वसोटा होईन दोषाचा. मज जोडिलासी तू हातीचा दुरी होशी कळ हरिण पातके. जिये अंगी जोडिते अशक्ये ते वेळी तू कवणे के देखावासी. जैसा उद्यानामाजी आनळू संचरला देखुनिया प्रबळू. मग क्षणभरी कोकिळू स्थिरू नोहे. हे का सकळ धर्म सरोवरू अवलोकुनिया चकोरू. न सेवितू अवरू करुनिया निघे. तया परी तू देखा मज जेकवू न ऐसी मावा. जरी पुण्याचा बोलावा नाशी जैल. म्हणोनिया मी हे न करी येई सामग्री शस्त्र न धरी. हे केडाळ बहुत परी दिसतसे तुजिसी अंतरया होईल. मग सांगे आमुचे काय उरले तेणे दुःखे हेई फुटले तुजविण कृष्णा. म्हणोनिया कौरव हे अविधजित मग आम्ही भोग भोगिजती. ते असो मग अघडती अर्जुन म्हणे. हे आधी मानू मध्य भुलले जरी पा संग्रामा आले. तरी आम्ही हित आपुले जाणावे लागे. हे ऐसे कैसे करावे जे आपुले आपण मरावे. जाणत जाणताचे सेवावे काळकूट. हा जी मार्गी चालता पुढा हिसू जाहला अवचित्ता. तो तव चुकविता लाभू आधी असता प्रकाशू सांडावा. मग अंधकूप आश्रावा तरी येथे.
कवणु देवा लाभु सांगे का समोर आभी देखुनिया जरी न चीजे सोडोनिया तरी क्षणा एक कवळोनिया जाळू सके. तैसे दोष हे मतु अंगी जो आसती पाहतु. जैसा जाणतासी केवी ऐत प्रवाचित्त ऐसे पारतु तेथे अवसरी. म्हणे देवा अवधारी या कल्पशाची थोरी सांगीन तुज. जैसे काष्ठ काष्ठा मिथीजे जेथे वह्नी एक उपजे तेणे काष्ठा जात जाळिले प्रज्वळिलेनिया. जैसा गोत्राचे परम्य जरी वधू घडे मत्सरे तरी तेणे महा दोष दोरे कुळीची नाश. म्हणोनिया येणे पापे वंशजधर्मु लोपे मग अधर्मूची आरोपे कुळामाजी. ऐसे सारासार विचारावे कवणे काय आचरावे आणि विधिनिषेध आघावे पारुपती. आसता दीपु दिवडीजे मग अंधकारी रहाटीजे तरी उजूनिची का आढळीजे जयापरी. तैसे कुळ कुळापेक्षा होय एक वेळी तो अधमधर्मु जया. मग आन काही आहे पापा वाचुनिया. जे यमनियम ठाकीती ते इंद्रिया सौर राहती टपी. म्हणोनिया व्यभिचारी घडती कुळ स्त्रीसी. उत्तम अधमी संचरती ऐसे वर्णावर्ण मिसळती तैसे सुमूळ उपडती जातिधर्म. जैसी चोहोटाचिये बळी पाविजे सौरा उकळी तैसी महा पापे कुळी संचारती. मग कुळा तया अशेखा आणि कुळघातका येरे येरे नरका जाणे आधी. तेणे वंशवृद्धी समस्त यापरी होय पतित. मग ओवाडीती स्वर्गस्थ पूर्वपुरुष जेथे नित्यादिकिया ठाये आणि नियतिकिया पारुखे. जेथे कवना तिळादके कवन आरपी. परी पितर काय करीती कैसे स्वर्ग वसती. म्हणोनिया तेही येती कुळापाशी. जैसे नखाग्री व्याकुळ लागे ते शंखात व्यापी वेगे तेवे.